नमस्कार मित्रांनो, अजित दादा स्वाभिमान दाखवा, त्यांना युतीतून काढण्याची वाट का पाहताय, कुणी दिला सल्ला, आपण आपल्या चॅनलवरती सविस्तर बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. शिवसेना ठाकरे गटाचे नेते अरविंद सावंत यांनी अजित पवार यांना स्वाभिमान दाखवण्याचा सल्ला दिला आहे. तसेच आज झालेल्या उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या बैठकीवर देखील अरविंद सावंत यांनी प्रतिक्रिया दिली आहे आणि ती आपण सविस्तर बघणार आहोत. भाजपच्या नेत्यांनी अजित पवार यांनी महायुतीतून बाहेर काढण्याची मागणी केली आहे. अजित पवारांनी भाजप कार्यकर्त्यांवर अन्याय केला, अजित पवारांना महायुतीतून बाहेर काढा असं विधान भाजपचे पुणे जिल्हा उपाध्यक्ष सुदर्शन चौधरी यांनी केलं आहे. यावरून राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं आहे. अशातच शिवसेना ठाकरे गटाचे नेते अरविंद सावंत यांनी अजित पवारांना एक सल्ला दिला आहे. अजित पवार यांनी स्वाभिमान दाखवावा, युतीतून काढण्याची अजितदादांची वाट का पाहावी असं अरविंद सावंत हे म्हणाले आहेत. त्यानंतर उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस भेटीवर प्रतिक्रिया याकडे आपण थोडं लक्ष टाकूया. आजपासून राज्य विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनाला सुरुवात झाली. या अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी एका भेटीची जोरदार चर्चा होते. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे यांनी विधिमंडळ परिसरात भेट घेतली. सभागृहात जाताना या दोघांनी एकाच लिफ्टमधून प्रवास केला. यांची राज्याच्या राजकीय वर्तुळात चर्चा होत आहे. यावर अरविंद सावंत यांनी प्रतिक्रिया दिली आहे. आम्ही माणुसकी सोडलेली नाही, ही शिवसेना आहे. लोकांना समजतं उदार अंतःकरणाचा राजा कोण आहे ते, असं अरविंद सावंत हे म्हणाले. यानंतर राष्ट्रपतीच्या अभिभाषणावर अरविंद सावंत काय म्हणाले हे पण आपण बघूया. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या अभिभाषणाने संसदच्या अधिवेशनाला सुरुवात झाली आहे. राष्ट्रपतीच्या अभिभाषणावर अरविंद सावंत यांनी भाषण केलं आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी आज जे अभिभाषण केलं ते क्लेशदायक होतं. त्यांच्या भाषणात राजकीय रंग जास्त होता. त्यांच्या भाषणात 50 वर्ष आधी झालेल्या घटनेचा उल्लेख होता. काल अध्यक्षांनी त्यावर विधान केलं. त्यांच्या शेजारी उपराष्ट्रपती बसले होते. 50 वर्ष आधी जेव्हा घटना घडली होती तेव्हा ते उपराष्ट्रपती काँग्रेसमध्ये होते. राष्ट्रपती यांच्याकडून भाषणाची जी अपेक्षा नव्हती त्या महिला असताना त्यांच्या भाषणात मणिपूर घटनेचा उल्लेख देखील केला नाही, ही दुर्दैव आहेत असं अरविंद सावंत हे म्हणत होते. महायुती सरकार पंक्चर झालं आहे, त्याला इंजन नाही, मालगाडीचे डब्बे लागले आहेत. शिवसेनेसोबत नसताना काय होतं ते बघा असं म्हणत चंद्रशेखर बावनकुळे यांनी वक्तव्याला अरविंद सावंत यांनी उत्तर दिलं आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.